जेव्हा संत तुकारामांनी आपल्या एका क्रोधी शिष्याला म्हटले की सात दिवसांत तुझा मृत्यू होईल, तेव्हा तो खूप उदास झाला. सात दिवस त्या शिष्याने काय केले तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता व्हिडिओला करूया सुरुवात. एकदा संतश्रेष्ठ तुकाराम महाराज बसलेले होते. तेवढ्यात त्यांचा एक स्वभावाने रागीट असलेला शिष्य आला आणि म्हणाला, महाराज, तुम्ही सर्वांशी एवढे गोड कसे वागता? तुम्ही ना कोणावर चिडतात किंवा कोणाचे वाईट चिंतित नाही, त्याचे रहस्य काय आहे? त्यावर महाराज म्हणाले, मला माझ्या रहस्याबद्दल तर माहिती नाही, पण मला तुझे रहस्य तर माहिती आहे. शिष्याने आश्चर्याने विचारले, माझे रहस्य काय आहे महाराज? यावर तुकाराम महाराज दुःखी होत म्हणाले, सात दिवसामध्ये तुझा मृत्यू होणार आहे. गुरुच्या मुखातून हे शब्द ऐकताच शिष्य उदास होऊन निघून गेला. यानंतर शिष्याच्या स्वभावात एकदम बदल झाला. तो सर्वांशी प्रेमाने भेटायचा, कोणावरच क्रोध करत नव्हता. आपला पूर्ण वेळ ध्यान आणि पूजेत घालवू लागला. आतापर्यंत ज्याच्या ज्याच्याशी तो वाईट वागला अशा सर्वांकडे तो गेला आणि माफी मागितली. सात दिवसानंतर जेव्हा तो शिष्य संत तुकारामांना भेटायला गेला तेव्हा महाराज म्हणाले, तुझे मागचे सात दिवस कसे गेले? तू आधीसारखाच लोकांवर नाराज झाला, त्यांना अपशब्द बोलला की एखाद्यावर रागावला? शिष्य म्हणाला, बिलकुल नाही. माझ्याजवळ आयुष्यातील फक्त सात दिवस होते. मी ते व्यर्थ गोष्टींमध्ये कसे घालवू शकलो असतो? मी सर्वांशी प्रेमाने भेटलो आणि ज्यांना दुःख दिले त्यांची माफीही मागितली. संत तुकाराम स्मित करत म्हणाले, बस, हेच माझ्या चांगल्या वर्तणुकीचे रहस्य आहे. मला माहिती आहे की मी कधीही मरू शकतो, यामुळेच मी प्रत्येकाशी प्रेमाने, सौजन्याने वागतो. हेच माझ्या चांगल्या व्यवहाराचे रहस्य आहे. शिष्याला समजले की महाराजांनी त्याला आयुष्याचे पाठ शिकवण्यासाठी मृत्यूचे सत्य सांगितले होते. बहुतांश व्यक्ती अशाच असतात ज्या एखाद्या व्यसनाचे शिकार होतात. त्यांना वाटते की अमुक दिवशी आपण हे व्यसन सोडू, पण असे करू शकत नाहीत. असे करता करता त्यांचे आयुष्य निघून जाते. जर आपल्याला स्वतःमध्ये बदल घडवायचा असेल तर सुरुवात आजपासूनच करावी, कारण भगवंताने तर फक्त सातच दिवसाची निर्मिती केली आहे. आठवा दिवस अस्तित्वातच नाही.